नमस्कार, DADANAMA YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. 22 तारखेला दादांचा वाढदिवस साजरा होतो आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण विविध कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या मुलाखती घेतोय. दादा आम्हाला कसे समजले, दादा आम्हाला कसे भावले, दादांच्या कामाची झलक आम्ही कशी अनुभवली, अशा पद्धतीच्या मुलाखती आपण कार्यकर्त्यांच्याकडून घेतोय. आपल्या समवेत राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा प्रीतीताई जगताप आहेत, त्यांच्याबरोबर आपण संवाद साधतोय. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, दादांचा वाढदिवस मोठ्या धुमधडाक्यामध्ये महाराष्ट्रभर साजरा होतोय. तुम्ही महिला कशा पद्धतीनं दादांचा वाढदिवस साजरा करताय?
ॲक्च्युली दादा म्हणजे एक स्पष्ट व्यक्तिमत्व आणि परखड व्यक्तिमत्व. तर दादांचा मला ते व्यक्तिमत्व खूप आवडतं, म्हणूनच मी आज दादांच्या पक्षात किंवा दादांच्या पाठीमागे आहे. आणि आज दादांनी जो काही महिलांसाठी जो काही प्रयत्न चालू केला आहे महिलांच्या सक्षमीकरणासाठी म्हणा, तर त्याच्यासाठी आम्ही महिला त्यांच्या खूप पाठीमागे आहोत, अगदी खंबीरपणे उभे आहोत.
आत्ता जे दादांनी अर्थसंकल्पामध्ये काही महिलांसाठी योजना जाहीर केलेल्या आहेत, मग मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, उच्च शिक्षणासाठी महिलांना अनुदान देण्याचे किंवा त्यांना फीमध्ये सवलत देण्याचं धोरण असेल, अशा विविध योजना आहेत. तर याबाबत तुमची महिला काँग्रेस, महिला राष्ट्रवादी काँग्रेस कशा पद्धतीनं आपण त्या दादांच्या ज्या योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवत आहे?
निश्चितच दादांच्या या योजना अगदीच चांगल्या आहेत, कारण एकतर <clears throat> आत्ता मुलींच्यासाठी खूप हे चांगलं त्यांनी कार्य केलं आहे, ते म्हणजे की मुलींना उच्च शिक्षण त्यांनी अगदी मोफत ठेवलं आहे. तर त्याच्यासाठी दादांचे खूप खूप मनपूर्वक अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद. आणि ते आता आम्ही आमच्या महिलांच्या ज्या संघटना आहेत त्यांच्या थ्रू आम्ही महिलांपर्यंत त्या पोहोचवतो आहे. आम्ही जे काही कार्यकर्ते आहोत, पदाधिकारी आहोत, अगदी ह्या महिला आता जी योजना आहे, जी लाडकी बहीण योजना, तर त्याचे फॉर्मसुद्धा आम्ही भरून स्वतः महिलांपर्यंत पोहोचून त्यांच्याकडून कागदपत्र जमा करून घेऊन ते आम्ही अपलोड करून त्यांच्यापर्यंत त्या सुविधा पोहोचवण्याचं काम चालू आहे. आणि आता आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून दादांच्या योजना त्या अगदी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
या योजनाबाबत महिलांचा काय प्रतिसाद आहे?
महिला तर खूपच खुश आहे. अगदी तळागाळातल्या महिलांनाही त्याचा लाभ घेता येतोय. तर दादांचं उद्दिष्ट ते साध्य व्हायचा संकल्प दादांचा जो आहे तो उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या हेतूने आता जो प्रयत्न चालू आहे तो निश्चितच चांगला आहे आणि तो कडेपर्यंत <clears throat> जाणारच आहे.
आपण दादांना कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल या वाढदिवसाच्या निमित्तानं?
दादांना पहिल्यांदा मनपूर्वक धन्यवाद देते की त्यांनी आमच्यासारख्या स्त्रियांचा खूप विचार केला आणि आम्हाला कुठेतरी त्यांनी ह्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने आज आम्हाला जे काही ह्या योजना राबवत आहेत त्यातून आम्हाला खूपच त्यांचा मोलाचा सहकार्य मिळत आहे. तर दादांचा 22 जुलैला वाढदिवस आहे, तर दादांना खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि आई लक्ष्मी त्यांच्या पाठीशी अशीच खंबीरपणे उभी राहू दे आणि आम्ही महिला, आमची नारी शक्ती तर नेहमी अखंडितपणे त्यांच्या पाठीशी आहेच.
आपण बघितलं की तुम्ही आता जिल्हा पातळीवर पण काम करताय, त्याचबरोबर आपण तालुका स्तरावर म्हणजे पुरंदर तालुक्यात सुद्धा महिला संघटनामध्ये महिलांच्या विविध योजना महिलांपर्यंत पोहोचवा यासाठी सुद्धा तुम्ही काम करताय.
हो.
आपल्याला असा फरक जाणवतो का की ग्रामीण भागातील महिला कार्यकर्ते असतील किंवा ग्रामीण भागातील महिला आणि शहरी भागातील महिला, असा काही फरक आपल्याला जाणवतो आणि तो कशा पद्धतीनं जाणवत असेल तर?
हां, जाणवतो म्हणजे शहरी भागातील महिला थोड्याशा फॉरवर्ड आहेत आणि तशा ग्रामीण भागातील महिला अजून घरातून इतक्याशा पुढे आलेल्या नाही आहेत. तर आमचा त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहे की त्यांना घरातून बाहेर पडणं म्हणजे एकंदरीत त्यांचं सबलीकरण करण्याचा प्रयत्न मी करतो.
आता दादांनी उच्च शिक्षणासाठी मुलींना मोफत शिक्षणाची सोय केलेली आहे, तर त्याबाबतचा प्रतिसाद किंवा त्याबाबत आपण काही महिला आपल्याशी बोलतायत का, युवती आपल्याशी बोलतायत का, त्याबाबत काय आपला अनुभव काय आहे या योजनेबाबत?
हो हो. त्यांचं दादांचं सगळ्या स्तरातून स्वागत होतं आहे त्या योजनेसंदर्भात. कारण सगळ्याच मुली किंवा सगळेच कुटुंब असे नाही आहेत की आर्थिक की त्यांना उच्च शिक्षण घेता येईल. खूप मुली अशा आहेत की अगदी त्या हुशार आहेत पण आर्थिक दुर्बलता नसल्यामुळे त्या पुढचं शिक्षण नाही घेऊ शकत आहेत. तर ही योजना दादांनी जी अंमलात आणली आहे तर निश्चितच त्यातून मुलींना त्यातून फायदा होणारच आहे.
आता आपण एक बाजू, त्यातली एक महत्त्वाची बाजू आपण खरं तर विचारात घेतली पाहिजे. दादांनी उच्च शिक्षणासाठी मुलींसाठी मोफत शिक्षण स्वरूप दिलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की काही महिला अशा असतात की त्या हुशार असतात, त्यांची शिकण्याची खूप इच्छा असते, परंतु आर्थिक अडचणीमुळे त्यांना पुढं शिकता येत नाही. घरामध्ये दोन जर मुलं असतील, एक मुलगा असेल मुलगी असेल, तर मुलाच्या उच्च शिक्षणाला प्राधान्य दिलं जातं आणि मुलीचं लग्न केलं जातं. असं काय आपल्याला जाणवतं का की या योजनेमुळं ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे परंतु ज्यांची शिकण्याची इच्छा अतृप्त राहिलेली त्या महिला या योजनेचा लाभ घेतील का?
नक्कीच, नक्कीच. आणि घेत आहेत. आत्ता आमच्याकडे आम्ही एवढे फिरतो ना, तर इतक्या आमच्याकडे महिला विचारतायत की कसं जायचं, काय करायचं, कुठे ॲडमिशन मिळतं, शासकीय योजना आहेत का, सरकारी महाविद्यालय आहेत का? म्हणजे एक जागरूकता निर्माण झाली महिलांमध्ये म्हणा किंवा युवतींमध्ये म्हणा.
आता आपण बघितलं की दादांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणावर सगळ्या राज्यामध्ये साजरा केला जातोय.
पुरंदर तालुक्यामध्ये महिला संघटना किंवा महिला राष्ट्रवादी काँग्रेस हा वाढदिवस कशा पद्धतीनं साजरा केला जाणार आहे, त्यांच्या वतीने कसा साजरा केला जातो?
खरं सांगायचं तर दादांना शुभेच्छा आमच्या महिलांकडून अशा असतील की आम्हा सगळ्या महिलांना दादा मुख्यमंत्री पदावरती विराजमान व्हावे एवढीच इच्छा आहे आणि ती इच्छा आमच्या महिलांची पूर्ण व्हावी एवढीच अपेक्षा आई महालक्ष्मीच्या चरणी आहे आमची.